पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
अकोले तालुक्याचा निसर्ग हा नेहमीच त्याच्या विविध छटांनी पर्यटकांना नेहमीच आकर्षित करत असतो. खऱ्या अर्थाने अहमदनगर जिल्ह्याचे काश्मीर म्हणून त्याची नेहमीच संबोधना होत असते. पावसाळ्यात हा परिसर जसा हिरवा गालिचा पांघरतो, त्यानंतर वर्षभर इथला निसर्ग विविध रूपं घेतो. उन्हाळ्यात याच निसर्गात रणरणत्या उन्हात फुलणारी शाल्मली अर्थात काटेसावर सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. सध्या राजूर भंडारदरा रस्त्यावर ही झाड लाल फुलांनी लगडली असून पर्यटकांना सेल्फी काढण्याचा मोह आवरता आला नाही तरच नवल. हिला इंग्रजीत सिल्क कॉटन ट्री असेही संबोधले जाते. हे झाड उंच असते, त्याच्या सर्वांगास काटे असतात, म्हणून यास काटेसावर असेही म्हणतात. याचं आयुर्मान दोनशे ते तीनशे वर्षे आहे. त्याच्या दोन जाती आहेत, एक पांढरी व दुसरी तांबडी, जी आपल्या भागात आढळते. कार्तिक व मार्गशीर्ष महिन्यात याला फुले येतात. ही वनस्पती औषधी असून ह्याच्या सालीचा रस काढून ती विविध आजारांवर उपयुक्त ठरते. काटेसावर अर्थात शाल्मली सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. राजूर भंडारदरा रस्त्याबरोबरच आदिवासी भागातही ही काटेसावर आढळते. लाल फुलांनी लगडल्यामुळे पर्यटक त्या ठिकाणी उभे राहून फोटो काढतात. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
निसर्गामध्ये लाल फुले येणारी एक काटेरी वनस्पती आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. या वनस्पतीचं नाव आहे सावर. हिला शाल्मली नावाने सुद्धा ओळखलं जातं. या वनस्पतीला इंग्रजी भाषेमध्ये सिल्क कॉटन ट्री असेही म्हटलं जातं. हिच्या आकर्षक रंगामुळे यावेळेला मधमाशा त्याच्यावरती खूप अशा भोंगळताना आपल्याला दिसतात. ही वनस्पती औषधी गुणाने भरपूर अशी आहे. हिचा औषधामध्ये, आयुर्वेदाच्या औषधांमध्ये सतत उपयोग केला जातो. मूत्रकृच्छ म्हणजे लघवीची जळजळ होणे, उन्हाळे लागणे याच्यासाठी ही वनस्पती अतिशय प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर महिलांच्या मासिक पाळीच्या आजारांच्या मध्ये पदर, त्याच्यामध्ये लाल, सफेद, पिवळा अशा प्रकारचा जो काही पदर असतो, उष्णता असते, ज्याला आपण ल्युकोरिया असं म्हणतो, या ल्युकोरिया नावाच्या आजारावरती या सावर वनस्पतीच्या सालीचा अतिशय चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर गरमी, म्हणजे सिप्लिक्स या गरमी नावाच्या आजारावर देखील सावरीच्या झाडाचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला करता येतो. त्याचबरोबर बरं बहुतेक वेळा पुरुषांच्या लघवीतून धातू किंवा खर जाते, त्यासाठी सुद्धा या सावरीच्या झाडाच्या सालीचा अतिशय चांगला उपयोग होतो. त्यानंतर शरीरावरती जे बेंड येतात ॲब्सेस, त्याच्यावर देखील या सावरीच्या झाडाचा आपल्याला चांगला उपयोग करता येतो. त्याचबरोबर पूर्वी देवीच्या आजारांमध्ये देवी येऊच नये याच्यासाठी देखील सावरीच्या या झाडाचा उपयोग करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या वनस्पतीचे जे काही काटे आहेत ते काटे चेहऱ्यावर जे काही पिंपल्स येतात त्या पिंपल्सवर अतिशय उपयुक्त आहेत. तो एक काटा काढून तो दगडावरती घासून त्याचा जो गंध तयार होईल तो गंध जर आपण पिंपल्सवरती लावला तर ते पिंपल्स बरे होतात. झाडं माणसाशी बोलतात हे आपल्याला सावरीकडून शिकायला मिळतं. त्या सावरीचा काटा आपण जेव्हा काढतो तेव्हा ती चोपडी होते आणि तोच काटा आपण उगळून आपल्या पिंपल्सवरती लावतो, मुरमांवरती लावतो, त्यावेळेला आपला चेहरा देखील चोपडा होतो. म्हणजे सावरी म्हणते की माझे काटे काढून तुमच्या काट्यांवरती लेप द्या, त्याच्यामुळे तुम्ही पण स्मार्ट दिसाल आणि मी पण स्मार्ट दिसेल.